Navi Mumbai तील जुईनगर येथे भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त व समाजसेवक प्रकाश ढसाळ व आकाश ढसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त विमल फाउंडेशन व प्रगती फाउंडेशनतर्फे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जुईनगर येथील गावदेवी समाज मंदिर हॉल या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महारक्तदान शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप अशा विविध आरोग्यविषयी लाभ देण्यात आला. या आरोग्य शिबिरामध्ये शेकडोहून अधिक लोकांनी तपासणी केली, तसेच अनेक नागरिकांनी सहभाग देखील नोंदविला. आपण पाहूयात नेमका कसा होता हा कार्यक्रम.
प्रजासत्ताक दिन आणि प्रकाश आणि आकाश ढसाळ यांचा आज वाढदिवस. जुईनगरमध्ये वास्तव्याला आल्यापासून तेव्हापासून आपला व्यवसाय करत असताना सामाजिक कार्याची आवड आणि समाजाची बांधिलकी या उद्देशानं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे महत्त्वाचे शिबिरं घेऊन लोकांना, येथील रहिवाशांना त्याचा लाभ घेण्याची संधी मिळते. हे दोन्ही बंधू सामाजिक उपक्रमामध्ये निश्चित स्वरूपामध्ये धडाडीनं कार्य करत असतात. फक्त आरोग्य शिबिर आणि या ठिकाणी रक्तदान शिबिर नाही, त्यापेक्षासुद्धा अनेक उपक्रम त्यांनी ह्या परिसरामध्ये राबवलेले आहेत. निश्चित स्वरूपामध्ये आजच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हा जो उपक्रम त्यांचा अशाच पद्धतीनं यशस्वी होईल याची ग्वाही देतो. धन्यवाद.
प्रकाश भाऊ ढसाळ, आकाश भाऊ ढसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या समाजकार्यामध्ये एवढे समाजकार्य कोरोनापासून त्यांनी खूप छान कार्य केलेले आहे. समाज उपयोगी रक्तदान असेल, चष्मा वाटप असेल, हे कार्यक्रम ते कायमस्वरूपी दरवर्षीप्रमाणे राबवत असतात. त्यांच्या दोघांनाही वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो.
काय सांगाल, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही एक सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे?
बऱ्याच लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. काय भावना आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम विमल फाउंडेशन आणि प्रगती फाउंडेशनतर्फे Navi Mumbai तील आणि भारतातील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर 26 जानेवारी या दिवशी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या अनुषंगाने आपण प्रजासत्ताक दिन हा लोकशाहीचा अधिकार म्हणून आपण गाजवतो. याच लोकशाहीला लक्षात ठेवून आमचं दोन्ही फाउंडेशन, विमल फाउंडेशन आणि प्रगती फाउंडेशन, सातत्याने सामाजिक बांधिलकी जपण्याचा कार्यक्रम करत असतो. आज गेले 15 वर्ष आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी ह्या आपल्या देशाच्या सन्मानाच्या दिवशी आम्ही हा कार्यक्रम जुईनगर Navi Mumbai तील जनतेसाठी करत असतो. या ठिकाणी आपलं Medicover hospital, new millennium hospital, त्याच्यानंतर आपलं नेत्रालय, त्याच्यानंतर गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, असं विविध आरोग्य शिबिराचं इथे आयोजन होतं. DY Patil हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य आयुर्वेदिक औषधांचं इथं वाटप केलं जातं. सोबतच अवयवदानाची सुद्धा संकल्पना लोकांच्या तरुण पिढीला रुजवली जाते, कारण एक व्यक्ती जर काही कारणास्तव मृत्युमुखी पडला तर त्याच्या अवयवापासून 10 लोकांना जीवनदान मिळतं. ही संकल्पना आम्ही इथे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय Navi Mumbai चे शिल्पकार आणि आपले कॅबिनेट मंत्री, वनमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेब येणार होते, परंतु साहेबांनी त्यांच्या उशिरा शेड्यूलमुळे आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचसोबत महानगरपालिकेतील Navi Mumbai चे प्रथम महापौर आणि माजी खासदार सन्माननीय संजीवजी नाईक साहेब यांनी प्रेमपत्र पत्राच्या माध्यमातून आम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत. संदीप नाईक साहेब थोड्याच वेळात इथे येणार आहेत. सोबतच निशांतजी भगत साहेब आणि Navi Mumbai चे महापौर आपले जयवंतजी सुतार साहेब, त्याच्यानंतर आमच्या शैलाताई पाटील, जगदीश पाटील, कामगार मोर्चाचे अध्यक्ष Navi Mumbai महानगरपालिकेचे आपलं रविकांत पाटील साहेब, सोबतच आपल्या Navi Mumbai तील युवा नेतृत्व निशांतजी भगत साहेब आणि आमच्या संघटनेतील बाळू झरे साहेब, त्याच्यानंतर अभिमन्यू गुप्ता साहेब, मयूर ठाकूर साहेब, अशा दिग्गज आमच्या कार्यकर्त्यांच्या टीमनी हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि इथे भेट दिली. त्याबद्दल मी या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि येथील जनतेला आश्वस्त करतो की जोपर्यंत आमच्या रक्तामध्ये भारताबद्दल, या देशाबद्दल, या रहिवाशांबद्दल, कारण की आमच्या स्वर्गीय आई विमलताई ढसाळ यांनी आम्हाला एक शिकवण दिली की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा आपण काहीतरी देणेकरी लागतो आणि हीच भूमिका सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी आम्हाला सांगितलेली आहे की पद प्रतिष्ठा काही नसते, प्रतिष्ठेच्या नादी न लागता, पदाच्या नादी न लागता समाजकार्य करत राहा, योग्य वेळी योग्य दिवशी तुम्हाला तुमचा सन्मान राखला जाईल आणि समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा, हे नाईक साहेबांचं जे बिद्र वाक्य आहे ते पूर्ण करण्यासाठी आमचं दोन्ही कुटुंब ढसाळ परिवार आणि विमल फाउंडेशन झटत राहील, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.